राष्ट्रवादीचे नेते आणि आमदार Eknath Khadse लवकरच भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. मात्र अद्यापही त्यांचा भाजपमधला प्रवेश हा वेटिंगवरती आहे. पण त्यापूर्वी त्यांनी दोन मोठ्या घोषणा केल्या, बघूयात.
मी निर्णय घेतला आहे की यापुढे आता विधानसभेची निवडणूक लढवणार नाही. मी राजकीय संन्यास घेणार नाही मरेपर्यंत.
रक्षा खडसे भाजपात, रोहिणी खडसे शरद पवारांच्या राष्ट्रवादीत, तर Eknath Khadse शरीरानं शरद पवारांसोबत आणि मनाने भाजपमध्ये, अशी खडसे कुटुंबियांची स्थिती झाली आहे. भाजपच्या प्रवेशाकडे डोळे लावून बसलेल्या एकनाथ खडसेंनी दोन मोठ्या घोषणा केल्या. यापुढे ना निवडणूक लढणार ना राजकीय संन्यास घेणार असं खडसेंनी जाहीर केलंय.
मी विधान परिषदेचा सदस्य आहे आणि त्यामुळे हे सदस्यत्व असताना दुसरी निवडणूक आमदारकीची लढवणं योग्य होणार नाही आणि म्हणून मी निर्णय घेतला आहे की यापुढे आता विधानसभेची निवडणूक लढवणार नाही. तशी खासदारही माझ्या परिवारामध्ये आहे, त्यामुळे आता खासदारकीची निवडणूक मी लढवणार नाही. मी यापुढे विधानसभेची निवडणूक लढवणार नाही.
हो, म्हणजे राजकीय संन्यास समजायचा.
मी राजकीय संन्यास घेणार नाही मरेपर्यंत.
खडसेंनी काही दिवसांपूर्वी आपण लवकरच भाजपमध्ये जाणार असल्याची घोषणा केली, पण आता त्यांच्या घोषणेला महिना होत आला तरी अद्यापही त्यांचा भाजप प्रवेश काही झालेला नाहीये. एकनाथ खडसेंना आताच भाजपमध्ये घेतलं तर निवडणुकांमध्ये गटातटाचं राजकारण सुरू होईल असा कयास बांधला जातो. त्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या नंतर त्यांचा भाजप प्रवेश होण्याची शक्यता आहे.
वगैरे राहिलेलं नाही. ही निवडणूक संपल्यानंतर तातडीनं हा प्रवेश होईल असं विनोदजी तावडेंनी सांगितलेलं आहे.
भाजप प्रवेश रखडलेले राष्ट्रवादीचे नेते Eknath Khadse पंतप्रधान नरेंद्र मोदींवर कौतुकाचा वर्षाव करतायत, तर त्यांची लेक आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या नेत्या रोहिणी खडसे भाजपवरती तुटून पडल्यात. भाजपाला पक्ष आणि परिवार का फोडावे लागतात असा सवाल त्यांनी विचारलाय.
ह्या 2 ते 3 वर्षामध्ये तुम्ही राजकारण जर बघितलं असेल महाराष्ट्रामध्ये, तर अनेक परिवार काय पक्ष फोडले गेलेत, परिवार फोडले गेलेत आणि त्यानंतरही भारतीय जनता पार्टीला जे अपेक्षित आजच्या दिवशी वातावरण अपेक्षित होतं ते काय बघायला मिळत नाही आहे. म्हणजे हे उलट करून लोकांमध्ये रोषच त्यांच्या बाबतीमध्ये जास्त दिसतोय. कुणालाही पटलेलं नाही आहे, कुणालाही रुचलेलं नाही आहे.
रोहिणीताईंनाही भारतीय जनता पार्टीमध्ये यावं असे आवाहन मी केलं होतं, परंतु रोहिणीताईंना ते मान्य नाही. रोहिणीताईंना त्या ठिकाणी शरद पवार साहेबांबरोबरच मी राहणार आहे असं त्यांनी मला सांगितलं. रोहिणीताईंचं लग्न झालेलं आहे, त्या वेगळ्या राहत आहेत, त्यांचं स्वतंत्र किचन आहे आणि त्यामध्ये त्यांना स्वतंत्र विचार आहेत. त्या लॉच्या पोस्ट ग्रॅज्युएट आहे आणि अनुभवी आहे, त्यामुळे त्यांनी त्यांचा निर्णय जो घेतला त्या निर्णयाला फारसा आक्षेपही मी घेतला नाही.
विशेष म्हणजे रावेर लोकसभा निवडणुकीपूर्वीच विधानसभेची नांदी सुरू झाली आहे. कारण शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांनी मुक्ताईनगरसाठी रोहिणी खडसेंचं नाव जाहीर केलं, तर पालकमंत्री गुलाबराव पाटलांनी मुक्ताईनगरमधून आमदार चंद्रकांत पाटील यांच्या नावाची घोषणा केली.
या विधानसभा मतदारसंघामध्ये माझी आपणा सर्वांच्याकडून अपेक्षा आहे, श्रीराम पाटलांना तर तुम्ही मताधिक्य द्यालच, त्यात काही शंका मला नाही, पण उद्याच्या विधानसभेला देखील रोहिणीताई या आपल्या पक्षाच्या उमेदवार म्हणून इथं उभा राहणार आहेत. त्यांच्या मागे देखील तुम्हाला सगळ्यांना ताकदीनं उभा राहावं लागेल.
राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यामुळे त्यांची उमेदवारी त्यांनी जाहीर केलेली असेल, पण आमच्या उमेदवार या ठिकाणी आमचं ठरलेलं आहे चंदूभैया.
मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघ एकनाथ खडसेंचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. पण 2019 मध्ये भाजपनं खडसेंचं तिकीट कापत त्यांची लेक रोहिणी खडसेंना उमेदवारी दिली. पण मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघात अपक्ष मैदानात उतरलेल्या चंद्रकांत पाटलांनी भाजपच्या रोहिणी खडसेंना पराभवाची धूळ चारली. हा पराभव जिव्हारी लागल्यामुळे खडसे पिता पुत्रानं राष्ट्रवादी काँग्रेसची वाट धरली. मात्र आता एकनाथ खडसेंना भाजप प्रवेशाचे वेध लागले आहेत. तर विधानसभेचं गणित बघता रोहिणी खडसेंनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये थांबण्याचं ठरवलंय. सचिन गोसावी, pudhari news, Jalgaon.